सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आता बघा, उठता बसता ज्यांचा उपवास आहे तर त्यांनी उपवास कधी पकडायचा आणि कधी सोडायचा हा सगळ्यांना प्रश्न पडलेला आहे. तर आता काही भागांमध्ये महा दुर्गाष्टमीला हा उपवास धरला जातो, ज्यांचं उठता बसता उपवास आहे. तर दुर्गाष्टमी ह्यावेळी तीस तारखेला आली आहे, तीस सप्टेंबरला मंगळवारी आलेली आहे. तर तुम्ही हा उपवास तीस सप्टेंबरला धरू शकता आणि बुधवारी एक ऑक्टोबरला हा उपवास सोडू शकता. तर काही भागामध्ये विजयादशमी दिवशी हे दसरा अस दसऱ्या दिवशी घट विसर्जन केलं जातं. तर त्यावेळी मग त्यांना त्यांना मग उपवास हा बुधवारी एक ऑक्टोबरला धरायचा आहे महानवमी दिवशी, आणि दसऱ्या दिवशी खंडे महानवमी दिवशी मग सोडायचा आहे. तरी कोणाची देवीची ओटी भरायची राहिलेली असेल तरी तुम्ही तेही ओटी आता ह्या दोन दिवसामध्ये भरून घेऊ शकता, किंवा कन्यापूजन करायचं असेल तर तेही केलं तरीही चालतं. महाअष्टमीला, दुर्गाष्टमीला किंवा महानवमीला आपण हे करू शकतो. देवीची ओटी भरली तरी चालते आणि कन्यापूजन केलं तरीही चालतं. आता मंगळवारी तीस तारखेला बघा महाअष्टमीचा उपवास केला जातो आणि सरस्वतीही सरस्वती पूजनही केले जातं, तर तेही तुम्ही करू शकता, सरस्वती पूजन आहे ते. आणि तीस तारखेला जर आपला उठता बसताचा उपवास आहे तो उपवास करायचा असेल तर त्या दिवशी संध्याकाळी आपल्याला बघा देवीला कडाकणी धपाटीचा नैवेद्य करून दाखवला जातो. तर काही भागामध्ये कडाकणी धपाटी दोन्हीही बनवले जातात, त्याची माळ करून देवी आईला घातली जाते. तर काही भागामध्ये फक्त कडाकणी बनवली जातात आणि त्याची माळ करून घातली जाते. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे तसं तुम्ही करू शकता. आमच्याकडे कडाकणी धपाटी दोन्हीही बनवलं जातं आणि त्याची माळ करून घातली जाते, म्हणजे त्या दिवशी दुर्गाष्टमी दिवशी त्याचीच माळ घातली जाते. आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी महानवमी दिवशी सोडला जातो घट विसर्जन केल्यानंतर. घट घट विसर्जन करायच्या दिवशी आमच्याकडे पुरणपोळीचा नैवेद्य बनवला जातो. आता पुर काही भागांमध्ये कसं भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, काही भागामध्ये दही भाताचा नैवेद्य दाखवला जातो. आता थोडासा भाग बदलला की थोडीशी पद्धती बदलतात. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तसं करू शकता. दही भाताचा नैवेद्य दाखवायचा असेल तर त्याच्यावरती साखर थोडीशी आवर्जून घाला, आंबट पदार्थाचा दाखवत असेल तर. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे ते त्यानुसार तुम्ही मग करू शकता. आता आमच्याकडे पुरणपोळीचाच नैवेद्य बनला जातो आणि घट विसर्जन केल्यानंतर मग उपवास हा सोडला जातो. उपवास सोडताना अगोदर जो आपण आदल्या दिवशी जो कडाकणी धपाटीचा नैवेद्य हा देवीला दाखवलेला आहे ना, तो अगोदर खाल्ला जातो नैवेद्य आणि नंतर मग पुरणपोळीचा नैवेद्य घेतला जातो. अगोदर त्या नैवेद्याचा मान असतो कडाकणी धपाटीचा, ते खाऊन नंतर पुरणपोळीचा नैवेद्य खाऊन उपवास सोडला जातो. तर सकाळी बाराच्या अगोदर आपण घट विसर्जन करतो आणि मग नंतर बारापर्यंत आपण हा उपवास सोडला तरी चालतो.
आता काही भागांमध्ये ना काही पद्धत आहे, ज्या दिवशी आपलं घट विसर्जन असतं ना महानवमी दिवशी अगोदर जोगवा मागितला जातो. पाच घरामध्ये जाऊन जोगवा मागतात आणि त्याच्यामध्ये जोगव्यामध्ये त्यांना जे देवी आईला जी कडाकणी धपाटी केलेली आहेत ना, आंबाडीची भाजी आणि कडाकणी धपाटी करतात, तर ते जोगव्यामध्ये दिलं जातं आणि ते अगोदर त्याचा प्रसाद खाऊन उपवास सोडला जातो. आता जसा भाग बदल बदलेल तसं थोडीशी पद्धत बदलते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने मग तुम्ही करू शकता. आपल्या घरातील मोठ्या व्यक्तींना विचारून तशा पद्धतीने तुम्ही केलं तरी चालतं. आता कोणी स्वामींचं गुरुवार जर करत असेल तर काही भागांमध्ये आता विजयादशमी दिवशी घट विसर्जन होतं, तर उपवास त्या दिवशी मग कसा सोडायचा, एक तारखेला त्यांना उपवास धरायचा असणार आहे. तर तुम्ही काय करू शकता, सकाळी अगोदर घट विसर्जन झाल्यानंतर स्वामींची सेवा करून सारामृत वाचून किंवा अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र हे सगळी सेवा करून तुम्ही दुपारी जरी उपवास सोडला तरी हा चालतो. गुरुवारी गुरुवार पण दुपारी सोडायचा आणि संध्याकाळी मग तुम्ही फलाहार करू शकता. अशा पद्धतीने मग तुम्ही उपवास सोडला तरीही चालतो. कन्यापूजन जर करायचं राहिलं असेल तर तुम्ही तेही या दोन दिवसामध्ये करून घेऊ शकता. महाअष्टमी दुर्गाष्टमीला किंवा महानवमीला कन्यापूजन केलं तरीही चालतं. एका तरी कन्येचं पूजन आवर्जून करावं, कारण कन्येला कन्येला हे देवीचं स्वरूप मानलेलं आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे एक जरी कन्या भेटली तरी तुम्ही कन्यापूजन हे आवर्जून करा. आता घट विसर्जन तुम्ही केव्हा एक तारखेला करा किंवा दोन तारखेला करा, तुमच्याकडे जशी पद्धत असेल. पण घट विसर्जन केलेल्या दिवशी लगेच घट घरातून बाहेर काढायचा नसतो, दोन दिवस तरी आपल्या घरामध्ये ठेवायचा असतो. कारण दसऱ्या दिवशीचे ते जे धन आहे ते आपल्याला शस पूजा करताना ते धन देवाला वाहिलं जातं. किंवा आता काही आमच्याकडे कशी पद्धत आहे, तो जो घट आहे तो नवान्न पौर्णिमा झाल्यानंतर शेतामध्ये ज्यावेळी भूमिपूजन असतं ना आपल्याकडे, आता ते आठ तारखेला भूमिपूजन आहे बघा, त्यावेळी ते तो घट त्याला नैवेद्य वगैरे दाखवून तो शेतामध्ये नेऊन मग विसर्जित केला जातो. काही भागामध्ये पाण्यामध्ये विसर्जित केला जातो, पण काही भागामध्ये शेतामध्ये आता शेतामध्ये नेऊन तो विसर्जन करतात. घटावरचा जो नारळ आहे तो लगेचच तुमच्याकडे जर फोडून खायची पद्धत असेल तर तो लगेचच फोडू नका, कारण आपण नऊ दिवस ते देवी आईचं स्वरूप मानून मानून पूजा केलेली असते, तर तो लगेचच त्या दिवशी कसा फोडायचा असा काही जणांना प्रश्न पडतो. तर तुम्ही त्यावेळी दुसरा नारळ फोडू शकता, किंवा जर तुमच्याकडे पद्धत असेल तशीच कायम चालत आलेली तर तुम्ही त्या दिवशी जरी फोडला तरी चालतो. पण काही भागामध्ये तो नारळ फोडला जात नाही, तो वर्षभर हा आपल्या घरामध्ये बांधून ठेवला जातो लाल कपड्यामध्ये. तर काही भागामध्ये तो पाण्यात सोडला जातो. जर तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर तुम्ही तेही करू शकता, कारण थोडीशी पद्धत हे सगळ्यांच्या वेगवेगळ्या राहतात.
आणि ते ते धन जे असतं ना ते आपण धन आहे ते शस्त्रपूजा करतो त्या दिवशी पण. आता शस्त्रपूजा एक तारखेला आहे, ज्यांचं घट विसर्जन एक तारखेला होतं आहे त्यावेळी त्यांनी मग ते त्या शस्त्रांना सर्व धन घातलं जातं. आपल्या देवघरामध्ये ते सर्व देवांना धन घातलं जातं. आणि आपले जी घरामध्ये जी तिजोरी आहे त्या तिजोरीमध्ये ते धन ठेवलं.
तिजोरी जिथे आपण जे आपलं धन वगैरे ठेवतो तर तिथेही हे धन ठेवलं जातं, कारण हे हे धन शुभ मानलं जातं. त्यामुळं तिजोरीमध्येही आवर्जून धन ठेवावं.